नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाची निवडणूक डॉक्टर स्वाती रोकडे लढणारच, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष गणेश रोकडे यांची घोषणा. नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाकरिता महिला अनुसूचित जातीचे आरक्षण जाहीर झाले. नगर परिषदचा कारभार हाताळताना सक्षम व सुशिक्षित महिला असावी असा दिग्रसकरांची मागणी आहे. अनेक मतदारांनी आपणास नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढावी असे सुचवल्याने आपण आपली कन्या डॉक्टर स्वाती रोकडे हिची उमेदवारी दाखल करणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आपण काँग्रेस पक्षामध्ये आहोत. पक्षाने उमेदवारी दिली तर लढणारच, परंतु जर पक्षाने युती केली आणि युतीमध्ये जागा दुसऱ्या कुणाला सुटली तरी सुद्धा डॉक्टर स्वाती गणेश रोकडे अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार राहणारच, असे गणेश रोकडे यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी गणेश गोविंदराव रोकडे, माजी उपाध्यक्ष, नगरपालिका दिग्रस, आपणास या निवेदनाद्वारे विनंती करतो की दिग्रस नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही डिसेंबर महिन्यापर्यंत होऊ शकते. त्या अनुषंगाने दिग्रस शहराकरिता अनुसूचित जाती महिलाकरिता राखीव असल्यामुळे या मतदारसंघात, दिग्रस शहराच्या मतदारसंघात मी, माझी मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे हे उच्च विद्याभूषित असून मी दिग्रस शहरात आजपर्यंत जी काही सेवा दिली आणि माझ्या कार्याचा जो काही अनुभव दिग्रस येथील जनतेला आहे, त्या अनुषंगाने माझी अशी सर्वांना अपेक्षा व विनंती राहील की त्यांनी मला मदत करावी. विशेष म्हणजे दिग भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्षसुद्धा पूर्ण तयारीनिशी निवडणूक मैदानात उतरणार आहे. तरी पण वरिष्ठ आदेशाच्या नि नुसार युतीची संभावना जास्त असू शकते. त्या त्या अनुषंगाने जर समजा निवडणूक युतीची बी ठरली तरी माझी दावेदारी कायम राहणार असून समजा अनावधानानं काहीही घडलं, आपणास तिकीट जर नाही मिळाली किंवा काही नाही घडलं तर मी कोणत्याही परिस्थितीत आपल्या शहराच्या विकासासाठी, आपल्या शहराच्या भ्रष्टाचारमुक्त कार्यासाठी माझी मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे यांना उमेदवारी साठी मी प्रयत्न करून त्यांना निवडणूक लढवण्याच्या शंभर टक्के प्रयत्नात आहे. तरी सर्वांनी मला सहकार्य करून आशीर्वाद देण्याची कृपा करावी ही नम्र विनंती.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.